नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून हिंगोली पोलीस पाटील पदाचे जे काही फॉर्म आहेत ते फॉर्म भरायला सुरू झालेला आहे आणि मग आता ज्या विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत त्या संदर्भामध्ये विद्यार्थी मला कॉल मेसेज करून विचारत आहेत. काही विद्यार्थ्यांचे मला कालपासून कॉल आलेले आहेत की सर, फॉर्म नेमका कसा भरायचा आहे याचा एक छोटासा व्हिडिओ बनवा आणि तुम्ही तो चॅनेलवरती अपलोड करा. परंतु मित्रांनो, मी तसा व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड केला होता, परंतु यूट्यूबने तो माझा व्हिडिओ रिमूव्ह केलेला आहे, कारण यूट्यूबची जी काही कम्युनिटी गाईडलाईन आहे त्याच्यामध्ये ते बसत नाही आणि म्हणून त्यांनी माझा व्हिडिओ जो आहे तो रिमूव्ह केलेला आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या जवळचं माही सेवा केंद्र किंवा नेट कॅफे वगैरे असेल तिथे फॉर्म भरणारी व्यक्ती असेल त्याकडे जाऊन तो फॉर्म चांगल्या पद्धतीने भरायचा आहे. परंतु काही गोष्टी ज्या आहेत विद्यार्थ्यांना अडचणी आलेल्या आहेत आणि मग ते कॉल मेसेज करून विचारत आहेत, त्या संदर्भामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुमच्यामुळं सध्या आपलं चॅनेल फॉर्ममध्ये सुरू आहे. प्रचंड विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मला मिळत आहे. अनेक जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत. आणि जे मी जालना जिल्ह्याची police patil bharti झाल्यानंतर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं होतं की भरती होणार आहे आणि डॉक्युमेंट तयार ठेवा, आणि बरेचसे विद्यार्थी अजूनसुद्धा गाफील राहिले आणि आत्ता फॉर्म भरायला गेल्यानंतर त्यांना कागदपत्रामध्ये अडचणी आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अजूनही पंधरा दिवस आपल्याकडे वेळ आहे. चांगल्या पद्धतीनं तुम्ही कागदपत्र गोळा करा. जर काही जुने डॉक्युमेंट असतील तर ते नवीन डॉक्युमेंट तयार करा आणि मग तुम्ही फॉर्म भरा, कुठलीही रिस्क घेऊ नका. तर जे विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत त्या अडचणीच्या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये बोलूया. त्यातला पहिला जो मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे अफवांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. आता police patil पद जे आहे खूप मोठं पद आहे. तुम्हाला वाटत असेल की या पदाची किंमत छोटी आहे, परंतु फार मोठं या पदाचं व्हॅल्यू आहे, किंमत या पदाची फार मोठी आहे, याचा मान सन्मान खूप मोठा आहे. राजकीय व्यक्तींच्या बरोबर जवळचा संपर्क असतो, पोलीस प्रशासनासोबत जवळचा संपर्क असतो आणि अतिशय मानाचं पद आहे. माझ्या यूट्यूबवरती जर जाऊन तुम्ही बघितला व्हिडिओ jalna police patil पदासाठी मी केलेला, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला पोलीस पाटीलचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघा. मी तुम्हाला इथं त्या संदर्भामध्ये जास्त काही सांगणार नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आत्ता तुम्ही फॉर्म भरायला सुरू केल्यानंतर ज्यावेळेस गावामध्ये चर्चा सुरू होते की अमुक एका व्यक्तीने फॉर्म भरलेला आहे, तुम्ही डॉक्युमेंट गोळा करत असता आणि डॉक्युमेंट गोळा करत असताना गावात प्रत्येकाला माहीत होतं की गावातल्या कुणी कुणी फॉर्म भरलेला आहे. तर काय होतं की जे काही राजकीय मंडळीच्या जवळचे विद्यार्थी असतात किंवा जवळची लोकं असतात, आता ॲक्च्युअलमध्ये सेटिंग लावली जात नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस येतात की सर सेटिंग चालू आहे, आमच्या गावातली जागा अगोदरच भरलेली आहे. तर असं अजिबात मित्रांनो होत नाही.
ज्यावेळेस जालनाची police patil पदाची भरती जाहीर झाली, मला बरेच विद्यार्थी असं म्हणत होते की सर ऑलरेडी जागा भरलेल्या आहेत, आमच्या जिल्ह्यातल्या जागा फिक्स झालेल्या आहेत, हा माणूस तिथे जाऊन बसणार आहे, तो माणूस तिथे जाऊन बसणार आहे. आणि त्यावेळेला मी त्यांना सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे आणि तुम्हाला फक्त तुमच्या अभ्यासावरती फोकस करायचा आहे. आता अभ्यास करताना सुद्धा विद्यार्थ्यांना काय अडचणी येतात त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा अफवा, आता अफवा पसरवणारे काय करत असतात बघा. एक तर तुम्हाला या भरती प्रक्रियेतून बाद कसं केलं जाईल, अगदी पेपरला जाण्याच्या दिवसापर्यंत, पेपरला जाण्याच्या दिवशी काही तास अगोदरपर्यंत हे प्रयत्न करतील. मग त्यामध्ये तुम्हाला काही आमिष दाखवतील की तुमच्या नवऱ्याला अमुक एका संस्थेचा चेअरमन करतो, तुम्हाला ग्रामपंचायतीचे सदस्य करतो, किंवा एखादा पुरुष असेल तर त्याला सांगितलं जातं की तुला अमुक एखादं पद देतो, तुझ्या पत्नीला अमुक एखादं पद देतो, तुम्ही यात पडू नका. किंवा काही विद्यार्थी असतात जे नवीन अभ्यास करत असतात, त्यांना सांगितलं जातं की तुम्ही तुम्हाला अजून खूप संधी आहे, तुम्ही या परीक्षा पास होऊ शकता, तुम्हाला अजून पुढं सरकारी नोकरीचा चान्स आहे, त्यामुळे तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी या भरती प्रक्रियेमध्ये पडू नये, तुम्हाला गावातला तंटा मिटवता येणार नाही, खूप गावात संबंध चांगले ठेवावे लागतात, मग police patil झाल्यानंतर तुम्ही कुणाशी वितुष्ट घेणार. त्यामुळं तुम्ही असे जे काही लोक सांगणारे आहेत ते तुम्हाला भेटतील. अगदी जर तुमचा पेपर आठ तारखेला आहे तर आठ तारखेला पेपरला जाईपर्यंत अशा घडामोडी घडणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी जालना पोलीस पाटीलच्या विद्यार्थ्यांना पण सांगितलेलं होतं आणि तुम्हाला पण सांगतो की जर तुम्ही नाहीच ऐकलं, मी सांगत असतो प्रत्येक विद्यार्थ्यांना की तुम्हाला ही संधी मिळालेली आहे, तुम्ही फॉर्म भरा आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी परीक्षा द्यायची आहे. परंतु जे काही टगी लोक असतात ते ऐकत नाहीत कुणाचं. ते काय करतात की ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाणार आहे त्याच्या आदल्या दिवशी गुलाल लावतात, पेढे वाटतात, साखर वाटतात, मोठमोठे फटाका आणून आतषबाजी लावतात, असा संदेश पसरवतात तुमच्यात की माझं काम झालेलं आहे, मीच police patil आहे, माझं नाव सिलेक्ट झालेलं आहे, जेणेकरून तुम्ही पेपरला जाऊ नये. तुम्हाला असं वाटावं की हाच police patil झालेला आहे आणि आपण आता पेपरला न गेलेलं बरं. तर असं एक तुमच्या माइंडशी खेळण्याचा एक गेम केला जातो, लक्षात ठेवा. आणि त्या गेममध्ये आपल्याला अडकायचं नाही. तुम्ही जर आत्तापासून असा विचार करायला लागला की मी अभ्यास करू की नको, माझ्या गावची सीट फिक्स झालेली आहे, किंवा हा अमुक एक विद्यार्थी आहे किंवा अमुक एक व्यक्ती जो आहे परीक्षा देणारा तो अमुक एका आमदाराच्या जवळचा आहे, तो सरपंचच्या जवळचा आहे, तो अजून कोणाच्या जवळचा असेल, मग याचंच काम होईल, यालाच मुलाखतीमध्ये मार्क्स वाढवून दिले जातील आणि आम्ही मात्र या भरती प्रक्रियेमध्ये असणार नाही, असा विचार अजिबात करायचा नाही. जर तुम्ही तोच विचार केला तर तुम्ही या भरती प्रक्रियेमधून आत्ताच बाहेर पडणार आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने विचार करायचा नाही. फॉर्म भरला, अभ्यास चालू ठेवायचा, आठ तारखेला पेपरला जायचं, पेपर द्यायचा. आपण जे मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे, आता एक लक्षात ठेवा की बरेचसे विद्यार्थी आता गोंधळलेले आहेत. कारण मित्रांनो आठ तारखेला पेपर आहे, मार्केटमधलं बुक आणलं, मार्केटमधलं बुक आणलं, बघितलं की विद्यार्थ्यांचे डोळे फिरतात. कारण सगळा जर सिलेबस बघितला तर मग ते सगळं वाचायचं, मग गणितचे सगळे टॉपिक करायचे, सगळे गणितं करायची. म्हणून मी तुम्हाला ज्यावेळेस जालन्याची भरती झाली तेव्हापासून सांगत होतो की अभ्यासाला लागा, भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. परंतु आत्तासुद्धा मी सांगतो, तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी माझ्या बॅचला ॲडमिशन घेतलेलं आहे, माझे प्रत्येक दिलेले जेवढे व्हिडिओ आहेत तेवढे व्हिडिओ करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क्स येतील आणि तुम्ही मुलाखतीला क्वालिफाय व्हाल. आणि ज्यावेळेस मुलाखतीला क्वालिफाय होईल त्यावेळेला मुलाखतीचं मार्गदर्शनसुद्धा मी अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला करणार आहे, आपला शब्द आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की अशा अफवांपासून जे तुम्हाला अफवा पसरवणार आहेत त्या अफवांपासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. आणि जर असं कोणी करत असेल, तुमच्यापर्यंत संदेश घेऊन येत असेल, तुमच्यावरती प्रेशर आणत असेल, दबाव आणत असेल, तर तुम्हाला त्याचं काहीतरी प्रूफ ठेवायचं आहे. तुम्ही व्हिडिओ करा, तुम्ही ऑडिओ करा, काहीही करा, कुणी एखादा मेसेज पाठवला असेल मेसेजचा स्क्रीनशॉट काढा आणि ती जी गोष्ट आहे ती तुम्हाला तक्रार करायची आहे. त्यासाठी अर्ज जिथं आपण भरणार आहे तिथं तुम्हाला वरती गाईडलाईन दिलेली आहे आणि तिथं तो नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला तो नंबर माहीत नसेल तर मी इथं नंबर तुम्हाला सांगतो बघा, झिरो चोवीस छप्पन. बघा अफवांसाठीचा नंबर आहे झिरो चोवीस छप्पन्न बावीस सतरा झिरो एक, बावीस सतरा झिरो एक किंवा दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी पंचेचाळीस झिरो आठ पंच्याऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी पंचेचाळीस. तर या नंबरवरती तुम्हाला अशा पद्धतीने काय करायचं आहे, तक्रार करायची आहे की सर पेपर व्हायच्या अगोदरच असे काही विद्यार्थी आहेत, अफवा पसरवत आहेत, सिलेक्शन झाले म्हणून सांगत आहेत. तर या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला तक्रार करायच्या आहेत. जर तुम्हाला इथे तक्रार करणं शक्य नसेल, तुमच्याकडे जर एखादा पुरावा असेल तर माझा नंबर तुमच्याकडे आहे, तुम्ही मला डायरेक्ट तो व्हिडिओ सेंड करा, तुमच्याकडे काय जी चॅटिंग वगैरे असेल ते सेंड करा. आपण स्वतः इथे तक्रार करण्यासाठी कटिबद्ध आहे, परंतु पुराव्याशिवाय बोलता येणार नाही. उगाचच कुणाचं तरी नाव सांगायचं की हा अमुक एक म्हणतोय, तमुक एक म्हणतोय, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. परंतु तुमच्यावरती जर एखादा कोणी प्रेशर क्रिएट करत असेल, जर दबाव आणत असेल तर मात्र तुम्ही अशा पद्धतीने तक्रार करायची आहे. आता दुसरी गोष्ट की कागदपत्र पूर्ण पाहिजे, त्याशिवाय फॉर्म भरायचा नाही. आता मगाशी मला एका विद्यार्थ्याचा कॉल आला होता की एम एस सीचं त्याचं बी एस सी शिक्षण झालेलं आहे, परंतु बी एस सी त्याची चालू आहे. मग बी एस सीचा चालूमध्ये मी फॉर्म भरू की नको? तर मित्रांनो, चालूमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, तुमची डिग्री जी आहे ती पूर्ण झालेली पाहिजे. मग बी एस सी जर पूर्ण झाली नसेल किंवा तुमचं जे काय असेल बी ए बी कॉम काहीही शिक्षण असो, ते शिक्षण कंप्लीट झालेलं पाहिजे. कारण तुम्ही जर तिथे लिहिलं की बी एस सी आहे तर बी एस सी आहे यस केल्यानंतर तुम्हाला तिथं त्याची टक्केवारी टाकावी लागेल, त्याचे पासिंग इयर मार्कशीट वगैरे काय असेल ते मार्क वगैरे ते टाकावे लागतील. आणि ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार, कागदपत्र पडताळणीसाठी जाणार, त्यावेळेला तुम्ही जे काही डॉक्युमेंट तिथं फॉर्ममध्ये अपलोड केलेलं आहे ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. जर तुम्ही बी एस सी किंवा बी एला समजा बी एच्या तिसऱ्या वर्षामध्ये आहे आणि तुम्ही आता फॉर्म भरताना त्याच्यामध्ये शिक्षण टाकलं की बी ए, लक्षात ठेवा बी ए टाकलेलं आहे, परंतु काय होईल की चौदा तारखेला आठ तेरा तारखेच्या दरम्यान आपला निकाल लागणार. मग तेरा तारखेला ज्या वेळेस तुमचा निकाल लागेल आणि नियुक्तीपत्र तुम्हाला देण्यासाठी बोलवलं जाईल त्यावेळेला तुमची जी कागदपत्र पडताळणी होणार आहे त्यामध्ये तुम्हाला बी ए पूर्ण जर असेल तरच तुम्हाला ते नियुक्त करणार आहेत, लक्षात ठेवा. जर तुमचं बी ए इथं कंप्लीट नसेल, जर बारावी झाली असेल आणि तुम्ही बी ए टाकला असेल तर तुमचा फॉर्म इथं बाद होणार आहे, तुम्हाला या भर-, भरती प्रक्रियेमधून बाद केले जाणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांच्याकडे शिक्षण पूर्ण आहे, समजा तुम्ही बी एस सी लास्ट इयरला आहे किंवा बी ए लास्ट इयरला आहे आणि तुमचं बारावी कंप्लीट झालेलं आहे तर तुम्ही बारावीवरतीच फॉर्म भरायचा आहे. म्हणजे बारावीचे तुम्हाला प्रमाणपत्र, गुणपत्र वगैरे या गोष्टी तिथं फिलअप करायच्या आहेत, कारण त्याच तुम्हाला, अ, कागदपत्र पडताळणीच्या वेळी लागणार आहेत. आणि तिथं जर मग तुमचा एखादा कागद नसेल तर त्या भरती प्रक्रियेमधून तुम्ही बाद होणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट नाही, काही जणांचे हरवलेले आहेत, काही जणांच्याकडे फक्त झेरॉक्सच आहेत. तर अजून आपल्याकडे दहा पंधरा दिवस आहेत, याच्यामध्ये तुम्ही ते डॉक्युमेंट निघतात का बघा आणि मगच ते फॉर्म भरा, अन्यथा तुम्ही भरती प्रक्रियेमधून बाद होणार हे निश्चित आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र घाला, भलेही तुमची दहावी झालेली असू दे, त्याच्यावरती तुम्ही कागदपत्र अपलोड करा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की नेट कॅफेमध्ये गेल्यानंतर आता गर्दी असते बरेचशी, एका एका नेट कॅफेमध्ये दहा दहा वीस वीस मुलं फॉर्म भरण्यासाठी आलेले असतात. मग ते फॉर्म भरणारे जे नेट कॅफेवाले आहेत ते तुम्हाला काय म्हणतात की कशाला, कारण बघा तुम्ही जर दहावीवरती फॉर्म भरला दहावीचं गुणपत्र प्रमाणपत्र, बारावीवरती भरला बारावीचं गुणपत्र प्रमाणपत्र, जर पदवीवरती भरला पदवीचं गुणपत्र प्रमाणपत्र, एवढी सगळी माहिती तिथं भरावी लागते. आणि मग नेट कॅफेवाले तुम्हाला काय सांगतात की ही परीक्षा दहावीवरती आहे, मग तुम्ही दहावीवरतीच भरा, तुम्ही काय बारावी बी एस सी वगैरे लागत नाही, त्याची काही गरज नाही, तुम्ही भरू नका. तर असं अजिबात करू नका मित्रांनो. तुमचं जेवढं शिक्षण पूर्ण आहे सध्या जास्तीत जास्त शिक्षण तुम्हाला फिलअप करायचं आहे, जास्तीत जास्त शिक्षण त्याच्यामध्ये घालायचं आहे जे की तुमचं पूर्ण असणार आहे. त्याचा फायदा तुम्हाला नंतर मुलाखतीच्या वेळेला आणि निवडीच्या वेळेला निश्चित होणार आहे. जर एखाद्या गोष्टीचा अनुभव असेल तर तोही त्या ठिकाणी नमूद करा. आणि बाकीचे जे सर्टिफिकेट असतील तुमच्याकडे M S C I T वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला फिलअप करणं गरजेचं आहे, त्याचा फायदा तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये होणार आहे. त्यानंतर हे जे आहे नावात बदल, काही जणांच्या नावामध्ये बदल आहे, काही सर्टिफिकेटमध्ये आडनाव पहिल्यांदा आहे, नाव नंतर आहे, काहीमध्ये नाव आधी आहे, आडनाव नंतर आहे, किंवा काही जणांच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे. तर घाबरून जाण्याची गरज नाही मित्रांनो. स्पेलिंगमध्ये जर का मिस्टेक असेल तर तुम्ही माही सेवा केंद्रामध्ये किंवा तहसीलदार ऑफिसला जाऊन तिथे ॲफिडेविट करून आणलं तरी चालतं. आणि ते ॲफिडेविट तुम्हाला आत्ता लागत नाही, परंतु कागदपत्र पडताळणीच्या वेळेला ते ॲफिडेविट लागत असतं. ते शंभर रुपयाच्या का पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती तुम्हाला ते ॲफिडेविट करून देतात, का दोनशे रुपयाचं काहीतरी आहे ते, तर ते तुम्हाला तहसीलदार ऑफिस किंवा याच्यामध्ये जाऊन करायचं आहे, माही सेवा केंद्रामध्ये ॲफिडेविट करायचं, त्याच्यावरती तुमचा विषय होऊन जातो, त्याचा काही फारसा प्रॉब्लेम येत नाही. परंतु गुणपत्र आणि प्रमाणपत्र मात्र तुम्हाला प्रत्येक जे काही भरणार आहे दहावी बारावी पदवी वगैरे त्याचे मात्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते असल्याशिवाय तुम्ही फॉर्म अजिबात भरू नका, कारण ते ओरिजिनल तिथं मागतात, लक्षात ठेवा.
त्यामुळे ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. त्यानंतर फॉर्म भरताना जर अडचण आली, तुम्हाला फॉर्म भरताना अडचण आली, समजा फॉर्म फिलअप होत नाही, सर्व्हर डाऊन असतो किंवा एखाद्या डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला जर का शंका विचारायची असेल तर त्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी एक नंबर दिलेला आहे. तर तो नंबर आहे बघा, किंवा तुम्ही फॉर्म भरता तिथे सुद्धा तुम्हाला नंबर दिसेल की शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याण्णव एक हजार सात एक हजार सात हा तो नंबर आहे. बघा, हा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याण्णव एक हजार सात. या नंबरवरती तुम्हाला ज्या काही फॉर्म भरताना अडचणी येणार आहेत त्या अडचणीच्या संदर्भामध्ये इथे कॉल करायचा आहे. आणि बरेच विद्यार्थी कॉल लावत असतात, त्यामुळे हा नंबर बिझी असतो, पण तरीसुद्धा याच्यावरती सारखं ट्राय करत राहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला हा नंबर लागेल. आणि हा नंबर लागल्याच्या नंतर तुमच्या ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तांत्रिक अडचणी यांना शेअर करा, त्यांच्याशी बोला, ते तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे किंवा तिथं ज्या काही तुम्हाला अडचणी येतात, जर फॉर्म तुमचा पुढे सरकत नसेल, काय होत असेल, एखादं डॉक्युमेंट अपलोड होत नसेल तर ते इथे तुम्हाला या नंबरवरती विचारायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, युजर I D आणि पासवर्ड जो आहे तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला हॉल तिकीट काढत असताना बऱ्याच अडचणी येतात. विद्यार्थ्यांच्याकडे युजर I D आणि पासवर्ड नसतो. मग विद्यार्थी कॉल करून मला विचारतात की सर माझ्याकडे युजर I D विसरलेला आहे किंवा माझ्याकडनं डिलीट झालेला आहे. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे की हा जो युजर I D आणि पासवर्ड आता सध्या आहे तो युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला जपून ठेवायचा आहे आणि तो मग नंतर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण की उपयोगाला पडणार आहे. आणि हे जे युजर I D password आहे तो तुमच्याकडे ठेवा. तुमच्या घरामध्ये अजून कोणी कोणाचे मोबाईल असतील तर त्यांना पाठवा, त्यांना सेंड करा. दुसरी गोष्ट, तुमच्या ईमेल I डीवरती जर ईमेल आला असेल तर तो सेव्ह करून ठेवा. काही जणांचे मित्रांनो मोबाईल वगैरे बंद पडतात, डाटा वगैरे जातो, त्यामुळे एक दोन मोबाईलमध्ये हे युजर I D आणि पासवर्ड असणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता असं वाटतं की माझा युजर I D आणि माझा पासवर्ड मला माहीत आहे, परंतु नंतर ज्यावेळेस प्रवेशपत्र डाउनलोड करायचं असतं त्यावेळेला तुमच्या लक्षात येत नाही आणि काही जणांच्याकडनंही हरवण्याची शक्यता असते. त्यामुळं युजर I D आणि पासवर्ड जो आहे तो सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सेव्ह करून ठेवायचा आहे. आणि मग तिथून पुढे सगळं जे काही तुमचा अभ्यास वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करायच्या आहेत. जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे असतील मित्रांनो तर आता मार्केटमधलं कुठलंही बुक आणलं तरी ते वाचून होणार नाही. मित्रांनो, मार्केटमधलं बुक कुणी वाचायचं असतं की ज्याचा दोन तीन वर्ष अभ्यास सुरू आहे, गेली वर्ष दोन वर्ष अभ्यास सुरू आहे, त्यांना ते मार्केटमधलं बुक वाचायचं. आणि बऱ्यापैकी जे police patil पदासाठी उतरलेले उमेदवार असतात ते अभ्यासापासून फार लांब असतात, लक्षात ठेवा, फार लांब असतात, त्यांचा अभ्यासाशी अजिबात संपर्क नसतो. असे विद्यार्थी या भरती प्रक्रियेमध्ये आहेत. परंतु तरीसुद्धा घाबरून जाण्याची गरज नाही. तुमच्याकडे अजूनसुद्धा महिनाभर आहे आणि या महिन्यामध्ये तुम्ही आपलं ई बुक त्यानंतर आपले जे व्हिडिओ आहेत गणित बुद्धिमत्तेचे, गणित प्लस बुद्धिमत्ता, हे आपले काही व्हिडिओ जे आहेत हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. सर्वांना माझी विनंती आहे की हे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. गणित बुद्धिमत्तेचे जेवढे व्हिडिओ यूट्यूबला फ्रीमध्ये आहेत ते सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. नंतर ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याला बॅच घेतलेली आहे त्या विद्यार्थ्यांच्यासाठी मी एक प्लेलिस्ट दिलेली आहे. ही प्लेलिस्टमध्ये जेवढे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. लवकरच आपण सकाळी एक संध्याकाळी अशा पद्धतीने दोन दोन व्हिडिओ टाकून तो सिलेबस एक ठिकाणी या चार पाच दिवसामध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया. पाच सहा दिवसामध्ये कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला फक्त तुमचं प्रॅक्टिस घेतलं जाईल, तिथून पुढे लक्षात ठेवा. आणि प्रॅक्टिससाठी सुद्धा मी माझी काही जुनी गणितं वगैरे आहेत ती देतोय, ती सुद्धा तुम्हाला करायची आहेत. निश्चित सांगतो तुम्हाला की साठ प्लस मार्क्स तुम्हाला येणार म्हणजे येणार. फक्त तुम्ही एक महिना सगळे कामधंदे सोडून अभ्यास करायचा आहे, कारण एक महिन्यानंतर तुम्हाला कुठलंही काम असणार म्हणजे तुमचं जे काही काम आहे ते तुम्ही करू शकता. फक्त एक महिना ज्या कोणी महिला वगैरे आहेत त्यांच्या घरातल्यांना माझं सांगणं आहे की एक महिना त्या महिलांना वेळ द्या, चांगल्या पद्धतीने वेळ घेऊन अभ्यास केला. लक्षात ठेवा मित्रांनो, एका एका गावामध्ये तेरा तेरा चौदा चौदा मुलं जालन्यासाठी उतरलेली होती, परंतु छत्तीस मार्क्ससुद्धा एकालाही घेता आलेले नाहीत. त्यामुळं असं नाही की मला साठ प्लसच मार्क्स पडायला पाहिजेत, मला सत्तर प्लसच मार्क्स पडायला पाहिजेत तरच मी police patil होईन. तुमचं जर नशीब असेल, तुमच्या गावामध्ये बाकीच्या बारा जणांना जर छत्तीस मार्क्स नाही पडले आणि तुम्हाला एकट्याला जरी छत्तीस मार्क्स पडले तरी तुम्ही पास होणार आहे. एका गावामध्ये एकच विद्यार्थिनी होती ई डब्ल्यू एसमधून पात्र झालेली, पण तिला सुद्धा छत्तीस मार्क्स पडले नाहीत. आणि ते विद्यार्थिनी माझा ज्यावेळेस व्हिडिओ बघितला त्यावेळी तिने मला स्वतः कमेंट करून सांगितले की सर ती विद्यार्थिनी मी मागच्या प्रमाणे सांगितलेलं ती मीच आहे, लक्षात ठेवा. कारण तिने मला कमेंट करून सांगितलं होतं आणि मग मी व्हिडिओ केला त्याच्यावरती, आणि व्हिडिओ केल्यानंतर परत तिने मला रिप्लाय केला की सर ती विद्यार्थिनी तुम्ही सांगितलं ती मीच आहे. आणि असं झालं होतं की एका विद्यार्थिनीसाठी सुद्धा जागा रिक्त ठेवण्यात आली. जरी एक विद्यार्थिनी असून हिला जर छत्तीस मार्क्स असते तरी सुद्धा ती सिलेक्ट झाले असते, परंतु तसं झालं नाही. आणि एवढं म्हणजे ती रडत होती की हातातून तिचं सिलेक्शन गेलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि तो तुझा थोडासा इश्यू होता, म्हणजे प्रेग्नन्सीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिला अभ्यास करता आला नाही. पण तरीसुद्धा तिचा एकटीचा फॉर्म होता आणि बरेच विद्यार्थी किंवा जे परीक्षा देणारे लोक आहेत, व्यक्ती ज्या आहेत, ते असा विचार करतात की बाबा कशाला बॅच लावायची, चारशे एकोणपन्नासची बॅच लावायची आणि आपण police patil होईन किंवा नाही होईन, गावातला एखादा हुशार विद्यार्थी आहे तो अभ्यास करतोय मग आपलं काय होणार, हा विचार करणारे बरेच विद्यार्थी आहेत. परंतु काही विद्यार्थ्यांनी ज्यांनी माझी बॅच घेतलेली होती त्या विद्यार्थ्यांचे रिप्लाय टेलिग्रामवरती आहेत. तुम्ही टेलिग्रामला जॉईन झाल्यानंतर वरती जा आणि वरती त्या विद्यार्थ्यांचे रिप्लाय आहेत ते रिप्लाय एकदा बघा. तर बरेचसे विद्यार्थी अभ्यासापासून दूर असलेले ते सुद्धा police patil झालेले आहेत आणि जे अभ्यासात होते ते सुद्धा बऱ्यापैकी एक दोन मार्कांना राहिलेले आहेत, कारण त्यांचा इंटरव्ह्यूचा विषय होता. इंटरव्ह्यूसुद्धा असं नाही की फार अभ्यास आहे म्हणजे इंटरव्ह्यू चांगला जातो. काही विद्यार्थी अभ्यासामध्ये कमी असतात, त्यांना मुलाखतीमध्ये चांगल्या पद्धतीने गुण पडतात, तर ते डिपेंड आहे तुमची पर्सनॅलिटी, तुमचं बोलणं वगैरे या सगळ्या गोष्टींवरती. तर ते मी तुम्हाला त्या त्यावेळी सांगत जाईन. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की संधी तुमच्यासाठी आहे, ती संधी दवडू नका. तुमच्या गावामध्ये वीस मुलं, मगाशी एका विद्यार्थिनीचा मला फोन आला होता की आमच्या गावामध्ये वीस कॅन्डिडेट्स आहेत. असू द्या, वीस असू द्या, तीस असू द्या, चाळीस असू द्या, फॉर्म भरणारे भरपूर असतात, परंतु त्याच्यामध्ये प्रॉपर वेनं अभ्यास करणारे कमी असतात. आणि म्हणून या सगळ्या फापट पसाऱ्यामध्ये तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने असं वाटत असेल की आपण चांगले मार्क्स घेऊन मुलाखतीपर्यंत जायचं, मुलाखतीत सिलेक्ट व्हायचं आणि आपल्यालाही police patil पदाची खुर्ची मिळाली पाहिजे, तर आपल्या चॅनेलला नक्की फॉलो करा. तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या माझ्याबरोबर शेअर करा. त्यांना तुम्हाला सर्वांना योग्य मार्गदर्शन करण्याची जबाबदारी माझी आहे. ज्यांना बॅच घ्यायची आहे, ज्यांना बुक घ्यायचे आहे त्यांनी घेऊ शकता मित्रांनो. असंही आपण महिन्याला रिचार्ज मारतो तीनशे, चारशे, पाचशे रुपयाचा. जाता जाता आपले अनेक रुपये खर्च होत असतात, त्याचा आपण हिशोब ठेवत नाही. परंतु चांगल्या कामासाठी आपण पैसे खर्च करताना मात्र आपण काय करत असतो, त्यावरती शंभर वेळा विचार करतो. वाईट कामासाठी पैसा खर्च केला तरी आपल्याला त्याचा साधा विचार येत नाही, परंतु चांगल्या कामासाठी मात्र आपण पैसे खर्च करताना आपल्या डोक्यात शंभर विचार येतात. मला ज्यावेळेस बॅच घेतात त्यावेळेला मुलं काय काय प्रश्न विचारून बेजार करतात, परंतु माझं काम आहे जे विद्यार्थी आपल्याकडे ॲडमिशन घेतात त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती देणं. आणि फसवा फसवीचे धंदे मित्रांनो मी करत नाही आणि काही विद्यार्थ्यांनी पण करू नये. कारण मी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्ह्यामध्ये राळण तालुक्यामध्ये माझं गाव आहे, पण कोल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाई, त्यानंतर दख्खनचा राजा ज्योतिबा आणि आदमापूरचे संत बाळूमामा यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे कुणीही मला फसवण्याचा प्रयत्न करू नका. मला जर तुम्ही फसवायला गेला तर तुम्ही स्वतः फसणार आहे, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. police patil पदाची भरती झाल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे ही गोष्ट प्रकर्षाने जाणवेल. त्यामुळे मी प्रामाणिकपणे कष्ट करतो, तुमच्यासाठी करतो, तसंच तुम्ही माझ्याशी प्रामाणिक राहा. तुम्हाला योग्य आणि चांगलं मार्गदर्शन करण्याची जबाबदारी माझी असणार आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.